ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात पुष्प पाचवे या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील एकोणीसशे एकोणनव्वद या शीर्षकाच्या लेखाचा भाग चौथा. सुषमाताई म्हणतात, आपल्या मुलांबद्दल जसं प्रेम वाटतं तसं इतरांविषयी निर्माण होण्यासाठी काय करावं? स्वामीजी म्हणतात, साधनाच करायला पाहिजे. दुसऱ्याचे दोष कदापि पाहू नयेत. आपल्या मुलांजवळ काय थोडे दोष आहेत? सुषमाताई म्हणतात, आपल्या मुलांचेही दोष आपण पाहतो, पण आपलं त्यांच्यावर प्रेम असतं. स्वामीजी म्हणतात, म्हणजे आपल्या मुलांना आपण त्यांच्या दोषासकट स्वीकारतो की नाही, तसं सर्वांना त्यांच्या दोषासकट स्वीकारावं. आपण आपल्या मुलांना जरी काही सांगितलं तरी ते त्यांना आवडणार नाही. मुलं सोळा वर्षाची झाली की आईवडिलांनी मुलांवर कोणताही अधिकार गाजवायचा नाही. मुलांचे दोष दाखवले तर ते त्यांना आवडणार नाही. तेव्हा एखाद्याबद्दल प्रेम वाटायचं असेल तर एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांचे दोष कदापि न दाखवणं. शिवाय दुसऱ्याचे दोष दाखवले की आपला अहंकार निश्चित वाढतो. मग सर्वांपेक्षा मी शहाणा असं होतं. सुषमाताई म्हणतात, आपल्या चुकाही लक्षात येतात, पण कुणाची आपल्याला न आवडणारी गोष्ट पाहिली की असं नसावं असं वाटतं. स्वामीजी म्हणतात, नको वाटणं इथपर्यंत ठीक आहे, आम्हालाही तसं वाटतं, पण चुकून देखील त्याबद्दल न बोलणं, विशेषतः त्यावेळी तर नाहीच. असं झालं की झालं. सुषमाताई म्हणतात, माझी धडपड कशासाठी, तर इतर संत बोलत होते ते त्यांचं टिपून घ्यायला कोणी नव्हतं. आता वाटतं सर्व यंत्रसामुग्री आहे. त्यावर स्वामीजी म्हणतात, आणि स्वामी बोलत आहेत अजून, बोलण्याच्या पलीकडे गेल्यावर मग काय? पण मी स्वामीजींना, स्वरूपानंदांना सांगितलं होतं की माझी जीभ जोपर्यंत बोलते आहे तोपर्यंत मी हे सांगत राहीन, तुमचे आशीर्वाद माझ्या पाठीमागे आहेत. त्यांना खूप आनंद झाला, कारण त्यांना ते करायचं होतं, पण प्रकृती अस्वास्थ्यामुळं जमलं नाही. ते माझ्यासारखे होते. ते लग्न होऊन इथं पुण्यात राहिले असते तर जे मी केलं तेच त्यांनी केलं असतं, यापेक्षा निराळं काही केलं नसतं.
स्वामीजी म्हणतात, आज एक गृहस्थ आले होते. बँकेतल्या तीन चार लोकांना बढती मिळाली, यांना नाही, म्हणून ते खूप अस्वस्थ होते. रात्रभर झोप नाही. ते म्हणत होते, कोणत्या कर्माचं हे फळ मला मिळालं? मी त्यांना म्हटलं, चांगल्या पगाराची नोकरी आहे, घर पत्नी चांगली, आता लहान सहान गोष्टीनं तुम्ही अस्वस्थ झाला तर कसं? सुषमाताई म्हणतात, असं नाही, आता माझीच परिस्थिती पाहिली तर ती वाईट नाही. लोकांना मिळणार नाहीत इतक्या चांगल्या गोष्टी मला आहेत, पण जेव्हा एखादी मनाविरुद्ध गोष्ट घडते तेव्हा असं वाटतं की आपलं काय चुकलं म्हणून असं झालं. यात स्पर्धेचा भाव नसतो, पण एखादी व्यक्ती आपल्याला असं का बोलली, आपली काय चूक होती असं वाटतं. ती चूक कळली तर आपल्याला सुधारता येते. स्वामीजी म्हणतात, आम्ही उलट बाजूनं विचार करतो. जी आज आपली परिस्थिती आहे ती अतिउत्तम आहे, मग बाकी काही का घडेना? मी त्या गृहस्थांना म्हटलं, तुम्हाला बढती पाहिजे तर परमेश्वर तुमच्या मनासारखं करील, पण तेवढं झाल्यावर तुम्ही आनंदानं उड्या मारणार का? सुषमाताई म्हणतात, नाही, तसं ते नसतं. एखादं काम हातून झाल्यावर लोकांची प्रतिक्रिया काय? तुमचं चरित्र वर्षत सकळ मंगळी मी लिहिलं, आता लोकांना ते आवडलं की नाही असं मनात येतं. स्वामीजी म्हणतात, हे मनाचे खेळ आहेत. आमचा विचार असा की एकदा आपण आपलं काम आपल्या दृष्टीनं उत्तम तऱ्हेनं केलं की मग बाकी कोणी काही का म्हणेना, निंदा अथवा वंदा, आमुचा स्वहिताचा धंदा. सुषमाताई म्हणतात, पुढे पुन्हा काम करताना यात काही चुका झाल्या असतील तर त्या सुधारता येतात. स्वामीजी म्हणतात, त्या सुधाराव्या, पण कानावर आलंच नाही तर, कुणी सांगितलंच नाही तर, आणि तसं नसलंच तर, म्हणजे उगीच मन व्यग्र. ते गृहस्थ इतके व्यग्र झाले होते, मी त्यांना म्हटलं, तुम्ही इथं येत चला, इथंच तुम्हाला शांती मिळेल, बाकी जगात कुठे शांती नाही. लोक तुम्हाला म्हणतील तुमचा हक्क होता, तुम्ही का सोडता, मग तुम्ही त्यासाठी झगडत राहणार. देहानं शक्य नाही तरी मनानं. हे अतिशय वाईट, यांना कधी समाधान मिळणार नाही. सुषमाताईंचं निवेदन असं याच्यावर, प्रत्येक व्यक्तीत काही गुणदोष असतात. सद्गुरू गुणदोषांसहित त्या शिष्याचा स्वीकार करतात. शिष्याचे लहान सहान गुण कसे वर्धिष्णू होतील आणि दोष त्याला प्रत्यक्ष न दाखवता आपल्या प्रेमळ वर्तनानं ते कसे कमी करता येतील हे ते पाहत असतात. स्वामींनी माझे जे गुण होते ते कार्यासाठी कसे उपयोगी होतील ते पाहून मला त्यानुसार काम दिलं. वेळोवेळी त्या कामात उत्तेजन दिलं.
दिवसेंदिवस त्यात सुधारणा कशी होईल ते पाहिलं. प्रत्येक कर्मातील मी माझं काढून ते ईश्वरार्पण केलं पाहिजे. एखादं काम हातून पार पडलं की ते मी केलं असा आठव देखील होऊ नये, अशी त्यांची शिकवण होती. एखादं काम समोर दिसलं की ते चटकन पुढे होऊन करायचं हा माझा स्वभाव. मग ते घरातलं काम असो, रस्त्यावरलं अगर सामाजिक ठिकाणचं काम असो. रस्त्यात अपघात घडला तर चटकन मी पुढे धावत असे. एक नागरिक, डॉक्टर या नात्यानं ती व्यक्ती स्त्री पुरुष काही न पाहता मदतीचा हात पुढे करत असे. पण हा स्वभाव सर्वत्र सर्वांनाच रुचतोच असं नाही. या बाबतीत स्वामी म्हणत, दुसऱ्याचं काम आपण करायला गेलो तर एखाद्याला तो अपमान वाटतो, तो दुखावला जातो. अशा वेळी आपला हेतू जरी चांगला असला तरी दुसरा दुखावला जाण्याची शक्यता असते, तेव्हा आपण स्वस्थ राहावं. कुणी मदतीला बोलावलं तर मात्र जरूर मदत करावी. स्वामीजी सुषमाताईंना म्हणतात, शंभरापैकी पन्नास साठ लोक आपले झाले पाहिजेत. तसं बोलणं चालणं आपल्याकडून व्हावं. सगळे गुण तुमच्याकडं आहेत. टापटीप, व्यवस्थितपणा, कुठलंही काम करण्याची तळमळ, जिद्द, चिकाटी आहे. त्या जोडीनं आणखी काही गुण मी नेहमी सांगतो ते आले पाहिजेत. प्रेम म्हणजे अगदी तळमळ पाहिजे असं नाही. प्रेम असलं तर ते प्रत्येक कृतीतून दिसतं. काहींचा स्वभाव असा असतो, त्यांना कोणी चहा आणून दिला तर म्हणतील आता नको, ऊन किती आहे. मग आधीच सांगायचं चहा करू नका हं. अगदी साध्या गोष्टी असतात, पण त्या योग्य प्रकारे होत नाहीत एवढं खरं. आपण हे सगळं सांभाळावं. या भागाच्या वाचनाबरोबर एकोणीसशे एकोणनव्वद या शीर्षकाच्या लेखाचं वाचन आता समाप्त होत आहे. उद्यापासून आपण एकोणीसशे नव्वद या शीर्षकाच्या लेखाचं वाचन क्रमशः ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.